SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरातील उमाई घाटात उमाई रक्षक दल यांच्याकडून प्रयागराज येथे सुरू असलेल्या पवित्र महाकुंभातील त्रिवेणी संगमातून आणलेल्या जलातून शिवजयंतीनिमित्त महाराजांचा अभिषेक करण्यात आला. तसेच ते पवित्र जल उमाई नदीत देखील सोडण्यात आले. पियुष वाघेला यांनी हे जल प्रयागराज येथून आणले होते. यावेळी त्रिवेणी संगम आणि उल्हास नदी यांचा पवित्र संगम घडवून आणला.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दुग्ध शर्करा योग म्हणावा, महाकुंभ प्रयागराजवरून आज आपल्या महाराजांचा अभिषेक जो त्यांनी साहेबांनी, वाघेले साहेबांनी जल आणलं प्रयागराजवरनं, संगमावर, त्रिवेणी संगमावरनं, आणि त्या कलशाचा आगमन इथे होऊन आज आपण उल्हास नदीत त्या कलशात संगम घडवलेला आहे, मेल घडवलेला आहे उमाई मातेचा आणि गंगा मातेचा. त्याच पवित्र जलात जो महाकुंभवरनं आणलेला आहे त्या जलात आज महाराजांचा आपण अभिषेक केलेला आहे. तर सर्व आपले उमाई पुत्र आणि उमाई जे साठी जे आपण दरवर्षीप्रमाणे आज चौथा पाचवा वर्ष असेल आपला, तर आपला जो संकल्प आहे तो पुढे नेण्यासाठी सर्व पक्षी आणि सर्व सर्व चांगले लोक जे दायमाजींचे मित्र आहेत आणि सगळे आपले मित्र आहेत यांनी अथक प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि ही जागृती व्यापक प्रमाणात वाढणार आहे. याच्या पुढचे पण आमचे असेच शिवजयंती निमित्त वेगवेगळे कार्यक्रम असणार आहेत आणि यासाठी सगळे जमलेले आपले मित्र आणि उल्हासनगरचे शहरवासी ग्रामस्थ लोक आहेत यांच्या या संकल्पनेत हे सर्व उतरवावं आणि उल्हास नदी उमाई रक्षक दल राकेश इथे सतत स्वच्छता अभियान आणि देखरेख करतच असतो, त्याचे पण मी धन्यवाद मानतो. आणि आपल्या सगळ्या ज्या कार्यकर्त्यांचे पुढे चालून आपली उल्हास नदी सगळ्यांना अधोरेखित व्हावा हीच मी अपेक्षा करतो आणि ती स्वच्छ निर्मळ अशी वाहत राहावी ही मी इच्छा करतो.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.